नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर आज नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे ते अखेर आज जमा झालेला आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज ही आनंदाची बातमी आहे. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. सर्वांना एस एम एससुद्धा आलेले आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर डी बी टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसान, त्याचप्रमाणे पी एम किसानचा जो काही हप्ता इथं जमा झालेला होता, त्या पाठोपाठच आता नमोचा जी काही दोन हजार रुपयाची रक्कम आहे ते डी बी टीच्या माध्यमातून जी काही खात्यामध्ये जमा करण्यात आलेली आहे, जी की तुम्हाला इथं भुगतान तारीखसुद्धा इथं दाखवण्यात आलेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं मिळालेला नसेल तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आता नमोचा हप्ता तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नसेल तर अशांनी तुम्ही तुमचा स्टेटस चेक करता येणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. इथं तुम्हाला टाकायचं आहे नमो शेतकरी योजना, सर्चवरती क्लिक करा. पहिली जी लिंक येईल तुम्हाला नमो शेतकरी योजना पहिल्याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकून गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करू शकता. तर इथं जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर इथं तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून सुद्धा तुम्हाला चेक करता येणार आहे. मोबाईल नंबर टाकून तर तुम्ही इथून लॉग इन करून तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.